शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अंबाबाई देवीच्या सोन्याच्या दागिन्यांची स्वच्छता पूर्ण. शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर करवीर निवासिनी अंबाबाई देवीचा सोन्याच्या दागिन्यांची स्वच्छता आज पार पडली आहे. गेल्या आठवड्याभरापासून नवरात्र उत्सवाची लगबग अंबाबाई मंदिरात पाहायला मिळते. आज सकाळपासून अंबाबाई देवीचा सोन्याच्या दागिन्यांची स्वच्छता अंबाबाई मंदिरातील पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या कार्यालयासमोरील मंडपात कडक बंदोबस्तात पार पडली आणि यावेळेस वीसपेक्षा अधिक सेवेकरांनी सर्व दागिन्यांची स्वच्छता करत पॉलिश देखील केला आहे. आणि यामध्ये अंबाबाईच्या सोन्याचा किरीट, चंद्रहार, कवड्याची माळ, सोन्याची पालखीसह अन्य सोन्याच्या दागिन्यांची प्रामुख्यानं स्वच्छता करण्यात आली. हे दागिने नवरात्र उत्सव काळात अंबाबाईला परिधान केले जातात.
सर, आज चांद अ, सोन्याच्या दागिन्याची स्वच्छता तुम्ही करताय, काय सांगाल?
शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर देवस्थान समितीकडून आज अ, सोन्याच्या दागिन्याची स्वच्छता होत आहे. अ, त्यामध्ये प्रामुख्यानं देवीचा किरीट असेल, अ, अ, दे चंद्रहार असेल, कवड्याची माळ अ, अ, अशा अ, आणि सोन्याची पालखी अशा प- प्रमुख वस्तूंचा सोन्याच्या दागिने स्वच्छतेमध्ये प्रामुख्याने समावेश असतो.
त्यामध्ये नित्यालंकार देखील आहेत काय?
अ, नित्य अलंकारही आपण अ, जे हिरेजडित आहे ते बी आपण अ, स्वच्छता करणार आहोत.
कशा पद्धतीने सुरक्षा व्यवस्था असते, स्वच्छता कशा पद्धतीने?
अ, आपण अ, पूर्णपणे ही स्वच्छता ही सी सी टी व्हीच्या नियंत्रणाखाली आणि अ, सुरक्षा अ, कडेकोट सुरक्षा अ, सुरक्षकांच्या नियंत्रणाखाली करणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.